सोलापूर जिल्ह्यातील पायलट बांधवांना सन्मानपत्र व पुष्पगुच्छ देऊन केले सन्मानित. महाराष्ट्र रुग्णवाहिका एक शून्य आठ वाहन चालक संघटनेच्या वतीने चालक दिनाच्या निमित्ताने सोलापूर जिल्ह्यातील पायलट बांधवांना सन्मानपत्र व पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करण्यात आले.
रुग्णवाहिका एकशे आठ वाहन चालक संघटनेचा आज आपण बारावा वर्धापन दिन निश्चितपणे या ग्रामीण भागामध्ये साजरा करतो. त्यानिमित्ताने डी व्ही डी कंपनीचे जिल्हा समन्वयक सन्माननीय अनिल काळे, आमचे सहकारी मित्र पत्रकार प्रकाश सुरवसे, ज्यांनी या संघटनेची राज्याची जबाबदारी घेतली ते तुमचे सगळ्यांचे सहकारी आणि माझे जवळचे मित्र नागेश नळे, गेले बारा वर्ष या राज्यामध्ये डी व्ही डी ग्रुपच्या माध्यमातून एकशे आठ म्हणलं की लोकांना त्याची काळाची गरज, ज्या ज्या वेळेला सामान्य माणूस अडचणीत येतो, मग आमच्या भगिनी असेल, ॲक्सिडेंट असेल, कुठे डिलिव्हरीचा पेशंट असेल, त्या त्या वेळेला एकशे आठ फिरवल्यानंतर त्या ठिकाणी येऊन आपल्या भागातील रुग्णाला चांगल्या पद्धतीची सेवा देण्याच्या संदर्भात निश्चितपणे बिना अपघात, कारण तुम्ही अपघातालाच मदत करता, तुमचा अपघात कधी झालेला कधी जाणवत नाही, ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. याचं कारण ही संघटना डी व्ही डी ग्रुप अतिशय राज्याचा मोठा ग्रुप आहे आणि या ग्रुपच्या माध्यमातून या चालक वाहन चालक पदावरती काम करणाऱ्या माणसांना, आमच्या सर्व सहकाऱ्यांना खरं ते सरकारचा अपयश म्हणलं तर ते काय वावगं ठरणार नाही. एखाद्या कंपनीला काम देणं आणि त्याच्यामार्फत हा कारभार करणं, आपली संघटना निश्चितपणे कुठलाही माणूस स्वतःच्या कुटुंबाची जबाबदारी ज्या वेळेला घेत असतो त्यावेळेला आशेनं कुठं काम करतो की मला ह्या शासकीय सेवेची संधी देत असताना मला कुठं त्याचा फायदा होईल. परंतु सरकारनं धोरण बदललं आणि एखाद्या कंपनीला काम देणं आणि त्याच्यामार्फत मग खुरपायला माणूस पाठवला, रानात गडी पाठवला, अशा पद्धतीची परिस्थिती निश्चितपणे तशीच आहे. संघटना जरी तुमची भांडत असली वरच्यावरती तरी सुद्धा राज्य सरकारनं यामध्ये लक्ष घालून जे गेले अनेक वर्षे सातत्याने या ठिकाणी काम करतात त्यांना मानधनावरती, सरकारी मानधनावरती, कंपनीच्या मानधनावरती नको आहे, याला सरकारी मानधनावरती येण्याच्या संदर्भात संघटना सातत्याने प्रयत्न करते. मला खात्री आहे पुढच्या भविष्यकाळामध्ये सिद्धेश्वराच्या नगरीमध्ये आपण आहे, सिद्धेश्वराचा आशीर्वाद या संघटनेला मिळून आपण मानधनावरती कशा पद्धतीने जाईल याचं नियोजन संघटनेच्या माध्यमातून करत असताना कंपनीने सुद्धा त्यांना सपोर्ट करणं, तुमचा व्यवसाय आहे, कंपनीचा हा व्यवसाय आहे, ग्रुप तयार करणे, टेंडर भरणे, मग त्याला वाटून देणे, व्यवसायाला बरोबर त्या कुटुंबाचे भविष्य कशात आहे याची जाणीव कंपनीला ठेवून सुद्धा तुम्ही आता बघ तुम्ही म्हणणार आम्हाला सांगितलं मग आमचं पुन्हा बंद होणार, व्यवसाय, कारण हा व्यवसाय आहे तुमचा. आणि परंतु तुम्ही सरकारच्या माध्यमातून निश्चितपणे प्रयत्न करत करा. तुमच्या संघटनेच्या सगळ्या सहकार्याशी आपली सगळी राजकीय क्षेत्रातील मग काही आमदार आहेत, काही खासदार आहेत, ती सगळी मंडळी ज्या ज्या वेळेला तुम्हाला ह्या मोठ्या मंडळीची गरज लागेल त्या त्या वेळेला ही सगळी मंडळी तुमच्या पाठीमागे खंबीरपणे उभा करू. त्याचं कारण की तुम्ही अपघातग्रस्त लोकांना, अडचणीत आलेल्या लोकांना रुग्णसेवा देण्याच्या संदर्भात साधारण फोन झाल्यानंतर पंधरा वीस मिनिटात त्या ठिकाणी पोहोचता. अतिशय मोलाचं काम आहे. नाहीतर एखादी गावात डिलिव्हरी असते आणि मग खाजगी गाडी उरकायची, यायची जायची, कधी मग अनेकाचे अनेक प्रकारच्या अडचणी होतात. आपण निश्चितपणे या सोलापूर जिल्ह्यामध्ये या भागामध्ये ही संघटनेची सगळी टीम अतिशय मनापासून काम करतात. त्याबद्दल मी आमच्या सगळ्यांच्या वतीनं, ग्रामस्थांच्या वतीनं, जनतेच्या वतीनं तुम्हा सगळ्यांना मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यावेळी प्रादेशिक परिवहन अधिकारी गजानन नेरपगार, जिल्हा आरोग्य अधिकारी संतोष नवले, इम्सो कॉर्डिनेटर भाग्यश्री म्हेत्रे, पंढरपूर उपजिल्हा रुग्णालयाचे एम एस महेश सुडके, समाज कल्याण सभापती शिवाजीराजे कांबळे, बार्शी गव्हर्नमेंट हॉस्पिटलच्या M S Sheetal Bopalkar, B V G कंपनीचे जिल्हा व्यवस्थापक अनिल काळे, महाराष्ट्र रुग्णवाहिका वाहन चालक संघटनेचे राज्य अध्यक्ष नागनाथ नरळे हे उपस्थित होते. Bureau report, Janadesh.